महाज्योती या संस्थेच्या माध्यमातून अनेक योजना सर्वसामान्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जातात आणि त्याचा लाभ घेतानाही आपल्याला अनेक जण पाहायला मिळतात. पण या योजना काय आहेत आणि किती लाभार्थ्यांना याचा लाभ झाला हे सगळं जाणून घेऊयात. आता आपल्यासोबत महाज्योतीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेश खवलेजी आहेत. सर, तुमचं NavaRashtra navabharatमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you madam, आभारी आहे.
आपल्या संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत काय काय योजना राबवल्या जात आहेत आणि त्याचा फायदा किती लाभार्थ्यांनी घेतलाय?
महाज्योतीच्या माध्यमातून O B C, V J N T, S B C या समाज घटकांकरिता आपण योजना राबवतो. याच्यामधल्या काही प्रमुख असे कंपोनंट आहेत. यामध्ये स्पर्धा परीक्षा हा एक कंपोनंट आहे. याच्यामध्ये आपण युपीएससी म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा आपल्या विद्यार्थ्यांना देता यावी म्हणून त्यांना आपण परीक्षापूर्व प्रशिक्षण देतो. हे अकरा महिन्याचं प्रशिक्षण आहे. दिल्ली आणि maharashtra इथल्या नामांकित संस्थांमार्फत हे प्रशिक्षण दिलं जातं. दिल्लीमध्ये जर का विद्यार्थी असेल तर अठरा हजार रुपये कंटिन्जन्सी अमाऊंट दिली जाते. महाराष्ट्रामध्ये तेरा हजार रुपये कंटिन्जन्सी अमाऊंट दिली जाते. महाराष्ट्रामध्ये आपण दरमहा दहा हजार रुपये इतकं स्टायपेंड मुलांना देतो. दिल्लीमध्ये तेरा हजार इतकं स्टायपेंड मुलांना देतो. यासोबतच maharashtra लोकसेवा आयोगामार्फत आयोजित होणाऱ्या विविध परीक्षांकरिता प्रशिक्षण आपण विद्यार्थ्यांना देतो. याच्यामध्ये ग्रुप बी, ग्रुप सी ची एक्झाम आहे, गॅझेटेड एक्झाम आहे. सोबतच आपण पोलीस भरतीचं ट्रेनिंग देतो. या व्यतिरिक्त मिलिटरी भरती आहे. आता नव्यानं आपण इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसचा समावेश केलेला आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशनचा समावेश केलेला आहे, I B P S एक्झामचा समावेश केलेला आहे. अशा विविध परीक्षांचं प्रशिक्षण आपण मुलांना देतो. आणि आम्हाला सांगताना आनंद होतो, माझ्यापुढे डेटा आहे की आतापर्यंत जेवढ्या विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे त्या विद्यार्थ्यांपैकी आपले आतापर्यंत दोन हजार दोनशे पंच्याण्णव एवढे विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि प्रमाण अतिशय चांगलं आहे, पंधरा पॉईंट पंचेचाळीस टक्के. म्हणजे ढोबळमानानं जर का बोलायला झालं आपण तर शंभर विद्यार्थ्यांना जर का महाज्योतीने प्रशिक्षण दिलं तर त्यातले किमान पंधरा विद्यार्थी तरी नोकरीमध्ये लागतात, शासकीय नोकरीमध्ये लागतात, असा आमचा डेटा आम्हाला दिसून येतो. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा याद्या आम्ही महाज्योतीच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेल्या आहेत. या सोबतीलाच जे विद्यार्थी दहावी नुकतीच पास झालेले असतात त्यांना नीट, जे डबल ई अशा एक्झामची तयारी करता यावी म्हणून महाज्योती मार्फत एक टॅब दिला जातो आणि त्यांना मोफत ऑनलाईन प्रशिक्षण देखील दिलं जातं. या योजनेचा लाभ घेऊन अनेक चांगले इंजिनिअरिंगच्या प्रवेशाकरिता मुलांचा प्रवेश झालेला आहे. अनेक मुलांचा B A, M S, M B B S अशा अभ्यासक्रमांकरिता प्रवेश झालेला आहे.
सोबतीलाच पीएचडी फेलोशिप योजना महाज्योती राबवते. ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी या समाज घटकातील जे मुलं, जे विद्यार्थी विद्यार्थिनी पीएचडी करत आहेत त्यांच्याकरिता फेलोशिप देतो आपण. त्याच्यामध्ये एच आर ए आहे, त्याच्यामध्ये कंटिन्जन्सी फंड आहे, दरमहा दिल्या जाणारे फेलोशिप आहे. साधारणतः चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार याच्यामध्ये J R F, S R F असे प्रकार असतात. तर साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत फेलोशिपची अमाऊंट त्या विद्यार्थ्याला दरमहा मिळते आणि पाच वर्षाकरिता, मग कुणाला तीन वर्षाकरिता, कालखंडानुसार कुणाचे किती वर्ष उरलेले आहेत पीएचडीचे, परंतु एकूण मॅक्सिमम पाच वर्षाकरिता ही अमाऊंट आपण त्यांना देतो किंवा देऊ शकतो. यासोबतच धनगर समाज बांधवांकरिता तीन योजना महाज्योतीने यावर्षीपासून हाती घेतलेल्या आहेत. त्यामध्ये धनगर समाजातील युवक युवतींना लष्करी प्रशिक्षण अशी एक योजना आपली आहे.
ओके,
त्यानंतर धनगर समाजातील युवक युवतींना स्पर्धा परीक्षेचं प्रशिक्षण, त्याच्यामध्ये एमपीएससी आहे, युपीएससी आहे, त्याची नुकतीच परीक्षा झालेली आहे, रिझल्ट आपला घोषित झालेला आहे. आणि आता तिसरी योजना आपण जी नव्यानं सुरू केलेली आहे ती म्हणजे धनगर समाजामधले जे युवक युवती हे स्पर्धा परीक्षा देतात आणि ती स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर त्यांची जी फी ते भरतात तर त्यामधल्या पन्नास टक्के फीची अमाऊंट, रक्कम ही आपण प्रतिपूर्ती करणार आहोत, त्यांना रिपे करणार आहोत, अशी पण योजना महाज्योतीने सुरू केलेली आहे.
बिलकुल बिलकुल. बस खूप सुंदर अशा या योजना आहेत. मला विचारावंसं वाटतं की राज्य सरकारकडून कशा पद्धतीने संस्थेला मदत होतीये?
महाज्योती ही राज्य सरकारची स्वायत्त संस्था आहे. कंपनी ऍक्टच्या सेक्शन आठ खाली नोंदणीकृत ही कंपनी आहे आणि राज्य सरकारच्या द्वारा शंभर टक्के फंडिंग आम्हाला मिळतं. म्हणजे महाज्योतीला जे काही अर्थसहाय्य मिळतं ते शंभर टक्के माननीय राज्य सरकार यांच्याकडनंच मिळतं.
बिलकुल सर, पुढचं विजन काय असणार आहे संस्थेचं?
म्हणून आमचं पुढचं विजन हे आहे की किमान प्रत्येक परीक्षेमध्ये म्हणजे महाज्योतीचा जे विद्यार्थी आहे तो टक्का वाढला पाहिजे. अधिकाधिक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे, नवनवीन योजना सुरू करणे. मगाशी मी जेव्हा आपल्याला योजनांची माहिती देत होतो तेव्हा त्याच्यामधली एक महत्वपूर्ण योजना आमची अशी आहे, तिला मी अर्थसहाय्याची योजना म्हणतो. ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी या समाजामधले, या प्रवर्गामधले जे मुलं स्पर्धा परीक्षा पास करतात, कोणी एमपीएससी चे करतं, युपीएससी चे करतं, भारतीय वन सेवेची करतं, ज्युडिशियल एक्झामची करतं, इंजिनिअरिंग एक्झामची करतं, सीआरपीएफ ची करतं, असे मुलं जेव्हा पास होतात तेव्हा त्यांना मुख्य परीक्षेची तयारी करण्याकरिता महाज्योती संस्था अर्थसहाय्य देते. त्यानंतर इंटरव्ह्यूला जातं तेव्हा अर्थसहाय्य देते. जर आपण युपीएससीचा विचार केला, जर एक मुलगा मुलगी जी युपीएससीच्या मुख्य परीक्षेकरिता सिलेक्ट झालं तर आपण त्यांना पन्नास हजार रुपये देतो पुढची तयारी करण्याकरिता. इंटरव्ह्यूला जर सिलेक्ट झालं तर पंचवीस हजार रुपये देतो. आपण मला विचारलं की आमचं पुढचं व्हिजन काय आहे, तर हा लाभ अधिकाधिक विद्यार्थी विद्यार्थिनींपर्यंत पोहोचवणे हेच आमचं उद्दिष्ट आहे.
बिलकुल सर, आणि तो नक्कीच पोहोचेल. आणि एक माझा शेवटचा प्रश्न आहे की हे ज्या योजना असतात या तुम्ही लाभार्थ्यांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता?
छान, अतिशय छान प्रश्न आहे मॅडम आपला. महाज्योती विविध ठिकाणी आपले शिबिरं घेते. नुकतेच आमचे बहुजन कल्याण विभागाचे, इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभागाचे जे शिबिर आहे ते संपूर्ण तालुका स्तरावर पार पडले आणि त्याला उदंड असा प्रतिसाद लाभला. तर अशा शिबिरांच्या माध्यमामधनं आम्ही आमच्या योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो. या सोबतीलाच पोस्टर आहे, बॅनर आहे. नुकताच एक असा पूर्ण राज्यव्यापी कार्यक्रम आम्ही राबवला आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण या ओबीसी प्रवर्गातील, व्हीजेएनटी प्रवर्गातील, एसबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो. सगळ्यात सांगण्यासारखं म्हणजे आमची जी महाज्योतीची वेबसाईट आहे Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटवर आम्ही आमची प्रत्येक योजना, प्रत्येक अपडेट देत असतो. आणि मला सांगायला आनंद होतो की साधारणतः एका महिन्यामध्ये पंचवीस लाख लोकांनी, म्हणजे मागच्या एका महिन्यामध्ये पंचवीस लाख मुलांनी या वेबसाईटला व्हिजिट केलेली आहे.
अरे बापरे.
तर आनंद आहे की आमची महाज्योतीच्या योजना या अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे. सोबतीलाच जेव्हा एखादी नवीन घडामोड घडते, आमचे विद्यार्थी नाविन्यपूर्ण संशोधन करतात. आमच्या एका संशोधकाने कोलन कॅन्सरवर उपाय शोधलेला आहे, आमच्या एका दुसऱ्या संशोधकाने वायू गळती शोधण्यावर उपाय शोधलेला आहे. आता नुकत्याच झालेल्या परीक्षेमध्ये राज्यसेवेच्या रिझल्टमध्ये एकशे एक्कावन्न महाज्योतीचे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. मागे झालेल्या युपीएससीच्या एक्झाम मध्ये अठरा महाज्योतीचे मुलं यशस्वी झाले, त्यांनी चांगले पद पटकावले. तर व्हेरियस जे समाज माध्यम आहेत, वृत्तपत्र माध्यम आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, अशा बातम्यांना व्यापक प्रसिद्धी देते आणि त्या माध्यमातून महाज्योतीच्या योजना या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत आहे.